नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या या व्हिडिओमध्ये बघूया आमच्या waste decomposer या प्रॉडक्टबद्दल. तर हा जो प्रॉडक्ट आहे waste decomposer, नावाप्रमाणेच जे पालापाचोळा असेल शेतामधील, त्याच पद्धतीनं शेणखत असेल, अशा प्रकारचे जे काही म्हणजे थोडक्यात जे कंपोस्ट आहेत ती कुजवण्यासाठी तुम्ही ह्या प्रॉडक्टचा उपयोग करू शकता. हा जो प्रॉडक्ट आहे हा एक लिटरमध्ये उपलब्ध आहे. याच्यामध्ये जे डिकम्पोज करणारे बॅक्टेरिया आहेत ते 3 ते 4 प्रकारचे आपण बॅक्टेरिया याच्यामध्ये घातलेले आहेत, जे काय करतात 30 ते 40 दिवसामध्ये तुमच्या कंपोस्टचं त्याशिवाय पालापाचोळ्याचं जे विघटन आहे ते करून आणतात. आणि विघटन केल्याचा फायदा असा होतो की थोडक्यात हे जैविक बुरशीनाशक सुद्धा याच्यामध्ये असतात, जेणेकरून तुमच्या पिकाच्या म्हणजे थोडक्यामध्ये पिकाला काही याचा म्हणजे प्रॉब्लेम होत नाही, उलट फायदाच होतो हा प्रॉडक्ट वापरल्याबद्दल. नॉर्मली तुम्हाला हा प्रॉडक्ट वापरताना एक काम करायचं आहे की हा जो प्रॉडक्ट आहे हा तुम्हाला 20 लिटर पाण्यामध्ये पहिला ओतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1 किलो गूळ आणि अर्धा किलो बेसन पावडर टाकून तुम्हाला हे मिक्स करून एक 2-4 दिवस सोल्युशन ठेवायचं आहे आणि मग तुम्ही तुमच्या उसाच्या पालापाचोळ्यामध्ये वगैरे ह्याची फवारणी करू शकता. सोडताना जर तुम्ही ह्याला पाटपाण्याने वगैरे सोडलं तर अत्युत्तम, पण जर पाटपाण्याने पॉसिबल नसेल तर पाणी सोडल्यानंतर तुम्ही पंपानं सुद्धा हा प्रॉडक्ट जो आहे तो पालापाचोळ्यावर फवारू शकता, जेणेकरून पालापाचोळ्याचं विघटन होण्यासाठी उपयोग होऊ शकतो. त्याच पद्धतीने शेणखतामध्ये सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता.